MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तालुका मावळ, जिल्हा पुणे, लोणावळा कार्ला गावचे माजी सरपंच, युवा नेते सागरभाऊ हनुमंतराव हुलावळे यांचा वाढदिवस एकोणीस ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुणे जिल्ह्यातील उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी वर्ग तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर शेठ हुलावळे यांनी गोरगरीब, वंचित व पीडित लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी व त्यांच्या हक्कासाठी सदैव प्रयत्न करीत असतात. त्यामुळे प्रत्येक सामान्य नागरिकाला अहोरात्र मदत करण्याची भूमिका त्यांची असते. कार्ला ग्रामस्थ व सर्व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. शुभेच्छुक अर्जुन भाऊ शिंदे मित्र परिवार, कार्ला, लोणावळा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.